अहो, मस्तपैकी कडक पाण्यानं आंघोळ केली. अय, कसा आहे, बेंगलोरला आलं की गरम पाणी असतंय, त्यामुळं कडक मस्त अंग मोकळं होतंय गरम पाण्यानं आंघोळ केली की. चला, झालाय खावण्या ठकाठक, आता पोटा पाण्याचं बघूया, खाऊया आणि मग मालाचं बघूया कसं होतंय. चला जाऊया जाऊन पार्किंगला. पार्किंगला लावतो आणि मग सगळ्यांनी फोन लावीत बसतो. चलो. आणि दुपार झाली, जेवायला आलोय, बघू शकता जेवण घेतलंय. राईस, ही बीटची भाजी आहे, हे काय आपलं ताक आहे आणि ही चिंचेची आमटी येते. चला मस्त असा दानका लाव, भूक लागलेली आहे. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः भावांनो स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण होतो बेंगलोरला, रात्री गाडी खाली केली, रात्री खाली करून पार्किंगला आलेलो, थांबलेलो. दिवसभर काय ऑर्डर नाही निघली. आता वाजलेत जवळजवळ 4 आणि आपण चाललोय भरायला. फायनली आपल्याला ऑर्डर भेटली मुंबईची. तर चला आता निघालोय भरायला. इथून बरोबर आता नाईस रोडच्या टोलवर आहे. इथून बरोबर 23-24 किलोमीटरवर गिरोपाल्य असं काहीतरी गावाचं नाव आहे, तिथं जाऊन भरायची गाडी. तर चला नाईस रोडला लागलोय, नवीन अशा प्रवासाला आपल्या होते सुरुवात. चला निघूया आणि तर भावांनो जाऊ आणि फटाफट जाऊन भरून घेऊ. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला करूया आता नवीन अशा व्हिडिओला सुरुवात. बेंगलोर टू मुंबई. चलो भावना, प्रथमतः घेऊया ज्योतिबाचा आशीर्वाद. ज्योतिबाच्या नावानं चांगलं, जय श्री महाकाल, हर हर महादेव. चला आता निघूया आणि डायरेक्ट पोचूया कंपनीत. आधीमध्ये व्हिडिओ न काढता डायरेक्ट पोचू कंपनीत.
बोलो राम राम सिया राम राम सिया राम राम सिया राम राम, बोलो राम राम सिया राम राम सिया राम, बोलो राम राम सिया राम राम.
भावना आता पुढून इकडून टर्न मारायचं आहे आपल्याला, बिडदी रोडला उतरायचं खाली. इथून लेफ्ट मारून उतरतो, म्हैसूर रोड बिडदी रोड आहे. लेफ्टला युटर्न करायचा आणि त्या रोडला लागायचं. वर्दी घातली नाही राव, वर्दी घालायला पाहिजे. पुढे लेफ्ट मारून हवालदार असतात, नाही तर परत हवालदार पकडायचं. तेवढ्यासाठी टिपी काढायची राहिली राव, काल टिपी काढलेली ना, टिपी काढली पाहिजे. थांबून टिपी काढतो 2 मिनिटात लगेच. काल पेंडिंग पडले, अजून काय काढलेली नाही. भावना म्हैसूर रोडला खाली उतरलोय, बघू शकता सूर्य पण मावळायला लागला आणि आपल्याला भरायचा जायचा पॉईंट अजून 9 किलोमीटर आहेत ना. आता खालनं जावं लागलं. हा गेलाय सरळ एक्सप्रेस वे म्हैसूरला, वरनं टोल लागतो तिकडून गेलं की, आणि खालनं गेले की टोल वगैरे काय नाही. 9 किलोमीटर आपल्याला जायचं, 2 किलोमीटर जाऊन युटर्न मारायचा राईटला, राईटला तिकडं आत कुठं जायचं असेल. परत जाताना तिकडं त्या रोडनं निघून नीलमंगला मार्गे, तिकडे यायचंच नाही टोल फाडायला, बिना टोलचं डायरेक्ट तिकडून निघते. आता गडबड होती भरायची, त्यामुळं इकडून आलो ना, ते तिकडूनच आलो असतो. तर चला सूर्यदेवाला नमस्कार करून झाली सुरुवात.
तर मित्रांनो, पोचलोय आपण कंपनीमध्ये. सेफ ग्लास म्हणून ही कंपनी आहे बघा. या कंपनीत आपल्याला गाडी भरायची आहे. काच आहे का काय काय माहिती. आपल्याला टोटल डिलिव्हरी आहेत बघा, 4 डिलिव्हरी आहेत टोटल 4. ते आता कुठल्या कुठल्या आहेत यासाठी तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघायला लागतोय. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजून जाईल कुठलं काय काय कसं कसं काय नियोजन लावलंय. तर चला भरून घेऊया. त्याला फोन केला, आलो गेटवर म्हणून. बघू आता काय करतायत. भावनो, गाडीत भरले आपल्या काच, झाले लोडिंग. मी काय लोडिंगचा व्हिडिओ काढला नाही, कारण मी त्यावेळी एडिटिंग करत बसलेलो, त्यामुळे मी व्हिडिओ काढला नाही. तर आपण आता इथून निघतोय, करतोय मस्त अशा प्रवासाला सुरुवात. तर आपल्या टोटल 4 डिलिव्हरी आहेत. एक पुण्याला खाली करायचे मला वाटते आणि बाकीच्या 3 मुंबईला आहेत. तर पुण्याचं थोडंसं लफडं राहणार आहे. पुण्यात तिथं आपल्याला हमाल बघायचे आहेत. मुंबईत काय काही करू शकतो आपण, काय विषय नाही, पण पुण्याचं जरा लफडं असतं. बघू आता करू उद्या मित्रांना कॉल वगैरे करून करू आपण, ऍडजस्टमेंट होईल काय ना काय. खराडीला तिकडं खाली करायची गाडी, बघू कसं होतंय काय उद्याच उद्या. आता निघूया इथनं, निघलोय बघा डायरेक्ट. आता पोचतो कोहलीच्या ऑफिसला. तिथं आपले डोंगरे मामा आहेत, त्यांची गाठ घेऊन निघून जाऊ. तो चलो चलते हैं, सफर कंटिन्यू करते अपना पुणे की और बॉम्बे की और. चलो. 700-800 किलो माल असेल, जास्त नसेल, त्याच्यापेक्षा पण कमीच असेल. काचा आहे ते, फक्त सेफ्टी घेऊन जायचं आपल्याला, असा विषय आहे. तर आणि माल पण लांब आहे, दरवाजा लागायला जरा तकलीफ येत होती. लांबडा आहे तो, मला बोललो नव्हतं एवढं लांबडा आहे. भरताना ते वरती आले तर दरवाजात असं दबलंय, त्यामुळे लय आपटापटी करून चालणार नाही, तर काचला जायचा तडा. त्यामुळे व्यवस्थित मध्ये जरा केले आणि निघलो इथनं. तर चला, गाडी झाली भरून आणि निघलोय पुण्याच्या दिशेनं. भावानो, कंपनीच्या गेटवरनं निघलोय आणि बघू शकता असलं खतरनाक ट्रॅफिक लागलंय ना, त्यामुळे चहा प्यायला थांबलोय बघा. म्हटलं चहा तरी घेऊया, नाहीतर या ट्रॅफिकमुळे घोटाळा व्हायचा सगळा. चहा पिऊ वाजल्यात 8:30, 8:30 वाजता चहा पितोय बघा, कारण भरायला गेलो तिथं वेळ झाला. गाडी आपली धनू लावले बघा, इंडिकेटर चमकते तिथं साईडला लावले, कारण की ट्रॅफिक असलं रेल्वेचं हे आहे, त्यामुळे बघा तिथं साईडला लावून आलो. म्हणलं चहा पिऊया, चहा तरी पिऊ. तर चहा होता, चहाची फ्रँचायसी दिसली मला, चांगला असेल, चहा घेऊ आणि मग निघू. तर तोपर्यंत ट्रेन पण जाईल आणि ट्रॅफिक पण क्लिअर होईल, कारण उगा ट्रॅफिकमध्ये उभं राहावं जाऊन, त्यापेक्षा म्हटलं चहा तर घेऊ. चला या चहा प्यायला.
बरं झालं गाडी मधीच लावून गेलो होतो. माझ्या माग जवळजवळ 30-35 गाड्यांची लाईन लागली आहे, बघू शकता. डंपरच आहे ती सगळं आणि मोठं. <laughs> मधीच लावून गेलो तुम्ही चहा प्यायला, माझ्या पुढं मोकळंच होतं, जाम होतं, म्हणजे हल्लच नाही. मी चहा पिऊन येसतोवर 10 मिनिटं गेली मला मिनिमम. कसली ट्रेन आल्या का काय या गावात जाम लागतं. बारकाट गाव आहे, एकदम सिंगल रोड आहे आणि पुढं लगेच ट्रेनची पटरी आहे, त्यामुळं जाणाऱ्या गाड्यांचं जाम लागतं. आपल्याला ट्रेनच्या पटरीच्या खालीनं जायचं राईड मारून. कशाचं काय लागलं जाम आपल्याला बी आता. ह्यात मला अर्धा मला जेवाय पोचायचं होतं, मग कशाचं काय बोंबाललं. आता बघू रस्त्याला पुढंच. भावानो, फायनली त्या ट्रॅफिक मधनं वैतागून बाहेर पडलो आणि लागली बघा म्हैसूर हायवेला. आता नाईस रोडला लागतो. भुका लागल्यात राव, 10 वाजले इथंच. काय सगळा खेळच झाला आज. उद्या पोचायचं आहे पुण्यात आणि ही काय खेळ, इथंच 10 वाजले या ट्रॅफिकमुळं. अवघडच झालं सगळं आता. आता रातभर गाडी वडायला लागल. काय खेळच आहे. उद्या खाली करायची जाऊन, मग परवा दिवशी तिकडं खाली करायची. खेळच आहे. उद्या खाली होत्या नाही काय माहिती आता. आता सांगता येत नाही, लय लेट झालं. 8 वाजता जर असतो ना आपण तुमकूर बिमकूर साईडला 8-9 वाजता तरी जमलं असतं. आता नॉनस्टॉप वडायला लागणार, बाकी काय नाही. चला बघू कसं होईल तसं होईल. तर भावांनो, आपण पोचलोय माकलीला. इथं बघा आमची भावकी गाठ पडली. डोंगरे मामा आपले संभाजीनगरचे.
मी काका, ते पुतणी आहे माझी.
हा, आणि हे दादा आहेत पुणे, मुंबईचे ना दादा तुम्ही? हे मुंबईचे. हे मामांच्या मामाचा मुलगा आहे, आणलाय फिरवायला.
मामाचा मुलगा.
तर मामांना भेटलो, लय भारी वाटलं.
धन्यवाद.
आता निघायचं.
भाऊ.
मामाने पार्टी एक दिली छोटीशी, ती करून निघतोय आता. तर चला मामांची भेट घेतो आता, बोलणं करतो, निघतो. आली बाबा क्लिअर. भावांनो, TC ला आलोय, डिझेल टाकाय थांबलोय. मामांची गाठ घेतली आणि म्हणलं आता डिझेल टाकून निघाव. टाकी इथंच फुल केली म्हणजे टेन्शन राहत नाही. चला टाकी फुल करू आणि निघू इथनं. जेवायचं आता काय पुढं जाऊनच प्लॅन काहीतरी होईल. बघू आता कुठं जेवायचं काय, तुमकूरच्या आसपास जाऊन बघू. तर चला डिझेल टाकी फुल करू आणि लगेच कल्टी मारू. भावांनो, ऑफिस पाशी थांबलेलो माकलीला, मामा भेटले आपले डोंगरे मामा, त्यांची गाठ घेतली आणि निघलोय. आता आपण पोचलोय, तुमकूर पास करून पुढं आलोय, फोर लाईनला लागलोय. जेवायचं काय प्लॅनिंग झालंच नाही राव. वाजले आता जवळ जवळ 12:30. जेवायचा काय विषयच नाही झाला. हे भूक पण नाही अशी पण. मी म्हणलं पुढं जाऊन जेवायचं तुमकूरला, पण काय ते झालंच नाही साध्य. बघू आता, आता काय खाणार नाही कारण नाईट मारायचे, त्यामुळे काय जेवू शकत नाही. जाऊ नॉनस्टॉप झाप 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 आणि उद्या पोचू पुण्यात आणि परवा दिवशी खाली करू मग मुंबईच. कसं जुगाड लागते बघू. तर चला.
राम बोलो राम राम सिया राम राम.
सिया राम. एक नाम ही मन को सुहाए, सुबह हो या शाम. हो मन में बसे जब उसकी मूरत, बन जाए सब काम.
हो, जैनवर आलोय सातारकरवर, झोप यायला लागली. म्हणलं आता 2 तास इथं पडी मारायची आणि मग निघायचं. बघू शकता, 2 तास पडी मारू आणि कल्टी मारू. मग चला झोपू 2 तास. वाजले 2, 4 वाजता उठून निघू. अरे बाबा, गाड्या आपल्यातल्या इथं आहेत, उठवायला नको फक्त कोणी. चला झोपून टाकू. 1:45 वाजलेत आणि झोप यायला लागली. गाडी जरा अशी अशी झाली, म्हटलं आता वडायला लागते. कशी तरी खेचत आणली 5-6 किलोमीटर आणि म्हटलं आता झोपून टाकावं. वडली धाब्यावर सातार करून मस्त अशी झोप घेतो. 2:30 वाजल्यात, 5 वाजता उठून निघतो, म्हणजे झोप पण कंप्लीट होईल आणि रनिंग बी आपलं कव्हर होईल. तर चला झोपूया, गुड नाईट. तर गुड मॉर्निंग भावांनो. रात्री येऊन सातारकर धाब्यावर झोपलो होतो. सकाळी त्याला 5 वाजता उठव म्हणलेलं, तर उठवलं पण काय उठलो नाही, असलं गार लागत होतं. आता वाजले 7 आणि उठलोय. सूर्य मावळाय बघा, दिवस उजडला, सूर्य आला वरती. आणि चला आता करूया प्रवासाला आपल्या सुरुवात. रात्री झोपलो तर पलीकडे अमरची गाडी आली बघा, ही अमरच्या गाववाल्याची आहे कोणाची. सो चला, तो पण उठला नाही, कोणच उठलं नाही. 5 वाजता उठवायला सांगितलेलं पण कोणच उठलं नाही. चला आता उठलोय, त्यांना पण उठवतो आणि निघूया. त्यांना आपल्याला आज गाडी खाली करायची होती, पण आज काय घंटा होत नाही. आता उद्या गेलं, आज पुण्याची डिलिव्हरी देऊन उद्या तिकडची केली असते, पण होतच नाही. तर आता काय करणार. झोप आलेली, झोपलो, 3 तासच झोपलोय, 3-4 तास, 4 तास झोप झाले. तर चला झोप झाली, आता उठून निघूया, करूया प्रवासाला सुरुवात. भावना रात्री काय खाल्लं नाही, त्यामुळे भूक लागल्या बघा. मस्त असा चित्रांना दाबून मग निघू. चित्तूर बायपासला थांबलोय, चित्रांना दाबू लगेच आणि लगेच कल्टी मारू. काय गरम गरम पुरी आहेत का काय बघू राहिले. भूक लागले, रात्री कायच खाल्लं नाही, त्यामुळे झोप आली मला महत्वाचं. चला इथे आता नाश्ता करून घेऊ आणि निघून जाऊ.
भावानं मस्तपैकी नाश्ता उरकलाय बघा आणि लावलंय बघा रिबीट. आता झान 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 जाऊ न थांबता. एक विषय असा आहे, आमच्या गावातले आले ती गदगला देवाची ज्योतिबाची मूर्ती न्यायला. आपल्याला जायचं होतं राव, मग आपल्याला येणं झालं नाही लवकर, काय घोटाळा. तर मी काल रात्री आलो असतो इथनं डायरेक्ट गदगला गेलो असतो, मग काय तिकडून त्यांचं नियोजन ठरलं, मग ते आलीत आणि मग आता ती हुबळीला आहेत, मला वेळ झाला. आता हुबळीहून मूर्ती घेऊन ज्योतिबावर जायचं आहे, ज्योतिबावरनं मग गावात जायचं आहे, कारण नवीन मंदिर बांधले त्याची मूर्ती गदगमधनं घेतली ज्योतिबाची. तर बघू आता ती अजून तिथंच आहेत. 9 वाजले, आपल्याला 12-1 वाजतील तिथं हुबळीला जायला. चला पोचूया, तोपर्यंत ती पोचतात, पुढं जातील, हळूहळू जाणार मूर्ती असल्यामुळं पोचू आपण, काय विषय नाही. आपण चित्रदुर्गात उचलली ती नॉन स्टॉप कुठं सुद्धा थांबलो नाही. आता पोहोचले आपण बांकापूरला, हुबळीच्या सॉरी बांकापूरच्या पुढे आलोय हुबळी साईडला. आणि एक वाडी विषय असा झालाय, आमच्या गावात ती गाडी मूर्त्या न्यायला आले, त्यांनी ती गाडी आणली, ती गाडीचा पेपर तर आहेत ओके, बट ती गाडी ऑनलाईन दिसत नाही, इनॅक्टिव्ह सस्पेंड गाडी आहे, तर तिची टीपी निघत नाही. मी त्यांना विचारलं आता कोणाची गाडी घेऊन आला, तर म्हटलं अशी अशी जुनी, तर म्हटलं ते अहो टीपी काढल्या का त्याची, रात्री आला, रात्री तुम्हाला कोणी अडवलं नाही, आता दिवसभर तुम्हाला दमवणार म्हणलं. तर म्हटलं ती काय असते आणखी, म्हटलं थांबा टीपी काढतो, गाडी नंबर पाठवा. मग त्यांनी गाडी नंबर पाठवला तर मला ती गाडीच ऑनलाईन दाखवा ना, मित्राचीच आहे आमच्या, पण ती रजिस्टरच नाही गाडी ऑनलाईन, सस्पेंड गाडी दाखवते, त्याची टीपीच निघली नाही. तोपर्यंत तर मी त्याला म्हणलं अडवतील, अडवायच्या पहिला 100-50 टेकून निघा आपलं. तोपर्यंत अडवलं त्यांना गदग काय ते हुबळीच्या पहिलं गदग रोडला RTOलाच अडवलं डायरेक्ट. RTO मागा लागला 5000, काहीच नाही यांच्याकडं, गाडीच ऑनलाईन दिसना, इनॅक्टिव्ह गाडी दिसते, पेपर तर आहेत त्यांच्याकडं, मग गाडी ऑनलाईन दिसना, त्यामुळे टीपी असती तरी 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 सोडलं असतं त्यांना. नाही होय नाही होय करत 1000-1500ला काहीतरी मिटवलंय ते. त्यांनी म्हटलं थांबा मी आलो, मी आल्याशिवाय निघू नका आता पुढं, मग संकट संकट जाऊ, आपल्याला काय कोण हात करीत नाही, मग आपल्या मागणं चालली ती म्हणजे येते व्यवस्थित, काय विषय नाही. आणि मी थांबतच नाही, त्यांनी सांगणार थांबू नका मग. आणि नवीन माणसं बीच कळतात ना गावाकडनं आलेली, असं होतं विषय. त्यांना आपल्यासारखा आदल्या अंगावर घालून निघून जातो, तर काय करायचं ते कर. <laughs> ते नवीन जरा बिचकाळतात बाहेरच्या राज्यातून लांब एवढे यायचं म्हणलं असं होतं. तर चला जाऊ आता ते त्यासनीच म्हणले थांबा उभळीला मी आलोच, आणि कोण हवालदार येऊ कोण अडवू थांबू नको म्हणलं, निघून जावा, काय टाकायचे टाकू दे ऑनलाईन. त्यांनी रोडला कॅमेऱ्याचा एक लफडा आहे बघा, ही लगेच फाईन आहे राईटच्या लेनमध्ये गेलं की, तेव्हा मधली नाही तर लेफ्टची लेन धरायला लागते. पलीकडच्या लेनमध्ये जवळजवळ तुम्हाला सांगतो अर्धा अर्धा किलोमीटरवर कॅमेरा बसविले, सगळं लफड, कळत बी नाही का फाईन आलेला मेसेज येत नाही काय नाही. आपलं तर जवळजवळ 8-9 फाईन झाले ते 500 रुपयाचं.
मी भरलंच नाही ते अजून. आणि ते आता ऑनलाईन दावी ना, ते आता इथं कसं आहे, कर्नाटकला जरा सेटलमेंट होतं. बघूया आता ती एक सेटिंग आपल्याला, मला माहित नव्हतं का त्या दिवशी एका मित्रानं सांगितलं की बाबा सेटिंग होतं इकडं म्हणून, तर झालं सेटिंग तर करून टाकू आपण ते, नाहीतर मग काय लिगली फाईन भरायचं, दुसरं काय. बघू कसं होतंय. तर चला पहिले फटाफट हुबळीला पोहोचूया. ती पोरं हे होत्यात जरा घाबरत आहेत, पोचू डायरेक्ट मग जाऊ सोबत. मला काल बोलले असते तरी मी डायरेक्ट MT आलो असतो बँगलोरवरून आणि तिथं पोचलो असतो. मग ही कार घेऊन आली असते कधी तरी चाललं असतं. ते माझ्याही लक्षात नाही, मला वाटलं ते येऊन घेऊन गेले. मला आलेला त्यांचा 6 ते 7 दिवसा त्रिवेंद्रमला पोचलो त्यावेळेला फोन आलेला 4-5 दिवसापूर्वी. किती दिवस झालं, 3-4 दिवस झालं बघा मला फोन आलेला त्यांचा. पण मला तारीख ॲक्च्युली ते माहीत नव्हतं किती तारखेला यायचं आहे. ते म्हणले असते तर मी कालच खाली परवा खाली केलेली गाडी, मग मी काल आलो असतो निघून इकडे डायरेक्ट MT म्हटलं तर MT आलो असतो हुबळीला. उलट उद्या तर गावचा उत्सव करून डायरेक्ट तसंच गेलो असतो, इलेक्शन वगैरे करून डायरेक्ट गेलो असतो MTच, काय विषय नव्हता. देवासाठी काय एवढं. पण काय ते फोन नाही आला आणि ती गाडी घेऊन आली, त्यामुळे लफडा झाला जरा. चला काय विषय नाही, चालून जाते. आपली धन्नू गेले, आता ही पिकअप घेतली आपण. बघा पुढे हवालदार उभा आहे, आपली गाडी काय अडवली नाही. आता ही ह्यात मागं देव आहेत गाडीत आणि ही गाडी आता घेऊन आपण निघालो. आता मस्त पिकअपचं काय सगळं गोळच आहे. चला निघूया. शर्टवर शर्ट घातलाय बाबांनो, अवघड विषय. हवालदाराला थांबलो नाही, अंगावर घालून भुंगा पाईप. चला ही गाडी आपल्याला काही जमना झाली नाही तर काहीतरी गोळ होय. आता ब्रेक लागला काय, सगळा खेळच आहे. चला यांनी आता बेळगाव बेळगाव पास करून देऊन मग देऊ गाडी यायचं. चला.
बोलो राम राम सिया राम राम सिया राम राम सिया राम राम, बोलो राम राम सिया राम राम सिया राम, बोलो राम राम सिया राम राम सिया राम.
भावना पिकअप मध्ये बघा की डबऱ्यात बसले का वाटते राव यात मला. ही बघा स्टिअरिंग कुठं तोंडाच्या वर, आपण बसलोय कुठं डबऱ्यात, सगळा खेळच आहे. <laughs> आपली गेली गाडी दिसायची बंद झाली. बुंगा फाईट काचा फोडी ना ती म्हणजे बरं, नाही तर दान दान आधळीत जातील. <laughs> चला आता जाऊ डायरेक्ट ह्याची जेवाय घालू लक्ष्मण धाब्यावर आणि जाऊ संग संगट, मग काय विषय नाही. भावनो हे बघा आपली धन्नू चालली. हा नाद करती काय, ब्रेक लाईट राव बंद पडलेल्या मागल्या वाटतं. नुकतंच फ्लॅशर चमकते, बाकी ब्रेक लाईट बंद आहे. टाकली पाहिजे, गेल्यावर केलं पाहिजे कामात. आपण कधी बघितलंच नाही माग, आज दिसलं मला. भावनो मस्त पैकी मुल्ला धाब्यावर जेवण केलं सगळ्यांनी आणि आता निघलोय बघा. ही पिकअप आपल्याकडे आहे, डबऱ्यात बसल्यात गरम होत्या. आपली धन्नू चालली बघा पुढं, सुयोग बसलाय चालवाय त्याच्यात.
चाललंय आपलं रेबीट मध्ये. ह्याला स्पीड मीटर बी नाही या गाडीला, कळे नाही किती चालली आहे. काय गोळ नाही जागा.
बोलो राम राम सिया राम राम सिया राम राम सिया राम राम, बोलो राम राम सिया राम राम सिया राम. एक नाम ही मन को सुहाए, सुबह हो या शाम. हो मन में बसे जब उसकी मूरत, बन जाए सब काम.
भाऊ, आपण पोहोचलोय हत्तरगीच्या टोलवर. गाडीचं महत्वाचं आहे वजन काटा करायचा. मूर्त्यांचं वजन किती ऍक्च्युली माहित नाही काय. बघूया आता किती येते काटा. आता या हत्तरगीच्या पुढचा काटा आहे तो करतो. चालू आहे का नाही कायम बोंबा बोंब असते काट्याची. चालू आहे का नाही काय माहित. बघू आता पुढे जाऊन डायरेक्ट. चला, झाला की भावानो, हत्तरगीला आलो. गाड्यांचं दोन्ही काट केलं. अंडरलोड आहे दोन्ही पण. तिचं 2890 आहे. आता ती किती पास करते मला पण माहित नाही ऍक्च्युली. आता बघू किती पास करते ती. ऑन डिझेल टाकायचं थांबलं कित्तूरकरवर. टाकी फुल करतो. त्या गाडीत पण टाकलं आतनं जायचं म्हणल्यावर. फुल केलेली टाकी त्यांनी येताना ते काय आवरीच देत नाही गाडी. ओव्हरलोड आले त्यातनं पण. चला, टाकी फुल करून निघू. मला जायचं आहे पुढं, मला ही म्हणते ती वर जायचं. बघू आता कसं होतं ती बसते बघू. पण तवंती घाटाला आलोय. काय घोटाळा झालाय, खेळ झालाय काय माहिती. जाम लागलंय सगळं. काय विषय झालाय काय माहिती. आपल्या गाडीच्या ब्रेक लाईटा पण लागणार ते बरं का. आत्ता कळलं मला मागणं चालल्यामुळं. पलीकडची पण आणि इकडली कुठलीच ब्रेक लाईट लागना. फक्त ते फ्लॅश लाईट दोन आणि खालचा फ्लॅशर पट्टी, रनिंग पट्टा तेवढंच लागतंय. बाकी बंद आहे सगळं. कशाचा काय विषय झालाय काय माहिती राव, सगळं बंद पडले. काय खेळ आहे, कायच राहिलं नाही यात. म्हणून गाडी ओव्हरलोड असल्यामुळं घातले आदमापूर रोडवरून. बघा, ह्या गाडीचं काय पेपर पण नाही, असं पण काहीच नाही. आता जाऊ आम्ही वाड्यावरून झाप झाप झाप. आता वाजलेत बरोबर 5, 6 वाजतील बाहेर निघायला. परत ते ज्योतिबाला जाणार आहे वर. आपण जाणार डायरेक्ट पुण्याला. पुण्यातनं फोन यायला लागले पार्टीचं, खाली करा या, खाली करा या. चला बघू आता कसं होतं. आज संध्याकाळी होणार पोचायला खाली करून. परत मुंबईला जायला बंदच आहे, टँकरचा काय जर लफडा झालाय. बघू कसं होतंय. चला, चालू आहे रस्त्यानं. जाऊन पोहोचलोय कोल्हापुरात. ट्रॅफिक बघू शकता कसलं आहे. अरा रा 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 रा, सकाळ न वैतागलो ही पिकअप चालवून, वैताग आलाय. बघा कसलं ट्रॅफिक आहे. आता कवा पोचायचं यातने टोपला सोडायचं ना आपल्याला कल्टी मारायचं. तर RTO आलाय मागणं. हा बघा जामागतोय कसा. आपण काय आता आलोय, आता टेन्शन नाही.
सुहाए सुबह.
हो या शाम।
भाऊनी, आमच्या ज्योतिबा राजाची मूर्ती, ही देवीची मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती. या मूर्त्या घेऊन आले गदगवरनं. आता ही निघाले ज्योतिबाला. ज्योतिबाला पूजा करणार आणि ही येणार. तर आपल्याला जायचं पुण्याला, त्यामुळे आपण काय ज्योतिबाला जाऊ शकत नाही, कारण पार्टीवाली लय फोन करायला लागले. तर वैताग आलाय मला. ही ज्योतिबा राजाची मूर्ती बघा, शालिग्राममध्ये बनवून आणल्या गदगमधनं. आणि उद्या आणि परवा आमच्या तिथं म्हणजे मूर्ती स्थापनेचा उत्सव आहे, त्यामुळे मी गाडी खाली करून रिटर्न येणार आहे. जर गाडी भरली तर गाडी भरून येईन किंवा ट्रॅव्हल्सनं उद्या येणार नाही. कोणाची गाडी भरली असलं त्यातनं येणार, इलेक्शन करून परत जाणार मग मुंबईला. तर चला निघूया आता. ही निघाले ज्योतिबाला, आपण जायचं आता डायरेक्ट पुण्याला. घरी पण जायचं नाही, सगळा कालवान घोळून सगळा एटवडा संकट आहे. त्यामुळं आता चला. आता ही बघा निघाली पिकं आपली. धनू लागले समोर रस्त्याला, टोपला थांबलोय आणि बघतो आता कसं होतंय. आता पहिलं पार्टीला फोन करतो, तो काय म्हणतोय बघतो, खाली करतोय का काय आज. शक्यतो मला तर वाटत नाही आता संध्याकाळी कुठून लेबर कुठनं आणणार आणि ते कुठनं करणार. बघू आता कसं होतंय. चलो, फायनली आपल्या धन्नूत बसले भावानं. आपण सकाळ जर हात लावला नाही, ते पिकअप ओढतोय. वैताग आलाय मला ते पिकअप चालवून, अंग भरून आलं माझं. 200 किलोमीटर चालवल्या पण नको नको वाटतंय पिकअप मध्ये. बाबा आपलीच बरी, किती पण आदळू दे काय उद्या अंग मोकळं करते आदळून, पण पिकअप काय कामाची नाही आपल्याला. पिकअप तर खरंच अंग भरून आलं मला बसून बसून त्या गाडीत. राहून नाही गाडीत रनिंग करू शकत एवढं. लेलंड सारखं नाही, पिकअपचं कामच नाही. भाऊ, आपण सध्या पोहोचलोय पेठ नाक्याच्या अलीकडे. घरी जातो आता. तर मॅडमला फोन केलेला, ती बोलली मी क्लायंटला विचारते, फोन करते, लेट झाला. मी बोललो तिला 11 वाजतील. तर काय रात्री 11 वाजता बेंगलोरला निघलोय आपण, 11 11:30 वाजता. मग 11ला 11 असं टायमिंग होईल आपलं. म्हणलं 11 वाजतील आणि त्यात दिवसभर माझा टाइमपास झाला. तर ती मॅडम बोलली मी क्लायंटला विचारते, होत असेल पॉसिबल तर करू, नाही तर मग उद्या सकाळी बघू, असा विषय झाला. मग सकाळी बघू तर मग मला उद्या सकाळी मुंबईची डिलिव्हरी द्यायची आहे. तो मागं लागला, तो दुनियाचा फोन करतोय. त्याला म्हणलं बा इतना अर्जंट नहीं होता, तेरा माल लेके जाता तू ही, पहिले बोलना चाहिए ना अर्जंट आहे. मी भरलीच नसती गाडी. मला घरी थांबायचं होतं, मला उद्या का हे होतं आपलं ज्योतिबाचं मंदिराचं मूर्ती बसवायचा कार्यक्रम होता, त्यामुळे मी भरणार नव्हतो गाडी. पण म्हटलं चला पटाक्षी खाली करून येऊन मागं रिटर्न, असा विषय माझा झाला होता, त्यामुळे मी भरलं होतं. म्हणजे असं होईल कोणाला माहिती आहे आता सगळी गडबड. पण झालाय सगळा खेळ. आता बघू कसं होतंय आता. तर पोचायचा प्रयत्न करू. आता घरी जातो, आंघोळ करतो, लय कंटाळा आलाय. ती पिकअप चालवून असला वैताग आलाय सगळं, माझं अंग भरून आले पिकअप मध्ये. मस्त आता एसी लावल्या बघा गाडीत बसून, घामट बाहेर पडले मला, उन्हाळा लागायची बारी आल्या, कारण गरम वाफाच येतो त्या पायातनं त्या पिकअप मधनं. सगळा अवघड विषय.
भावानो, नाही नाही म्हणत ह्यांचं अजून कन्फर्म झालेलं नाही खाली करायचं. आपण कराडात पोहोचलो तरी अजून ह्यांचं 9 वाजले मला कराडात पोहोचाय बघा, तरी अजून कन्फर्म नाही झालेलं यांचं. तर काय करते ते काय माहित. आलाय फोन त्याचा, बघतो काय म्हणतोय आता. भावानो, पहिलाच उशीर झालाय, कराडात आलोय, दुनियाचं जाम लागले राव. गा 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 गा, अर्धा तास गेला राव मला. इलेक्शनचं सगळं चोंबाळच आहे, त्यामुळे सगळे जाम आहे. भावाने, भाऊ आपला पुण्यास आलाय बघा मंदिराच्या उद्या त्या कार्यक्रमासाठी. चला आता त्याला घेतला इथं वारंजी फाट्यावर आणि चला निघूया आपण आता घराकडे. बघू शकता आमचे मंदिराचं उद्या आता मंदिर कंप्लीट झाले बांधून. मिनिमम तुम्हाला सांगतो 7-8 वर्ष लागली आहे मंदिर बांधायला. वर्षात किंवा 3 महिन्यात 2 महिन्यात झालेलं नाही, 7 ते 8 वर्ष लागली. 2000 मला वाटते 16 ते 17 पासून किंवा 20 पासून चालू आहे, मला पण ॲक्च्युली माहीत नाही, पण 6 ते 7 वर्ष, 7 ते 8 वर्ष लागली याला आणि आता कंप्लीट झाले. आणि किती आनंद असेल. आणि ती गाडी बघा आता मूर्ती घेऊन आलेली आहे. आणि ह्या जुन्या मूर्ती आपल्या ज्योतिबाच्या, हा ज्योतिबाराया गणपतीची मूर्ती, हे ओरिजिनल आपली मूर्ती आणि आपली धन्नू लागले बघा. आता घरी जायचं, झोपायचं आणि सकाळी 4 वाजता उठून निघायचं.